नमस्कार मैत्रिणींनो, मी निर्मला. आज तुमच्यासोबत एकदम 4 ब्लाऊज मी कटिंग करून दाखवणार आहे. 4 tucks आणि प्लस त्यामध्ये 9 इंचाची बाही, 9 इंच बाही आहे, तर त्यामध्ये आपण 10 इंचाची बाही कटिंग करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत ज्याही मैत्रिणींना ब्लाऊज शिकायचे आहेत संपूर्ण, त्या मैत्रिणींना हा तर व्हिडिओ संपूर्ण बघितलाच पाहिजे. एकदम सोप्या पद्धतीने सांगणार आहे. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. इथे हे अस्तर जे होतं ना, हे थोडंसं खराब असल्यामुळं मी ते काढून टाकलं त्याला, कारण की थोडंसं इस्त्री वगैरे मारून घेऊ म्हटलं. आणि मी 4 blouse cutting करायचे होते. 38 साईज होती, एल्बो बाही होती, त्यामुळं मी इथं डबल डबल अस्तर घेतले. जर तुम्हाला 1 मीटर अस्तर भेटलं तर तुम्ही तेच घ्या किंवा ताग्यातून फाडून घेऊ शकता. मला इथं काही भेटलं नव्हतं तर मी डबल डबल अस्तराचा यूज केलेला आहे. ह्या अस्तरांमध्ये संपूर्ण ब्लाऊजच कटिंग करून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर ह्या 4 अस्तरांमध्ये बाही कटिंग. आता मी तुम्हाला सगळ्यात पहिलं बाही कटिंग दाखवणार आहे. चारही अस्तर मी असे एकमेकांवरती ठेवून घेतलेत. त्याच्यानंतर याला थोडंसं असं पलटी मारून घेतलं, म्हणजे आपल्याला बाही कटिंग करायला सोपं जाईल. आता इथे बघा, हा जो कलर होता ना, हा थोडासा कॉफी होता आणि माझ्याकडं होता मार्कर पेन. तर मार्कर पेननी मला इथं व्यवस्थित दिसलं नसतं तुम्हाला, मला दिसलं असतं पण तुम्हाला दिसलं नसतं, त्यामुळं मी इथं घेतलेलं आहे पलटी मारून जो गोल्डन कलर होता तो मी इथे घेतलेला आहे. आणि चारही ब्लाऊज मी इथं ठेवून घेतलेत. आता इथे बघा, मी उंची टाकून घेतलेली बाहीची 8 इंच बाही, सॉरी 9 इंच बाही आहे. 10 इंचावरती मी इथं सगळ्यात पहिले लायनिंग ओढून घेतली. व्हिडिओ कंटिन्यू आणि स्टेप बाय स्टेप व्यवस्थित बघा. तर आपण इथं सगळ्यात पहिलं बाहीची उंची टाकली 9 inch plus 1 inch 10 inch. Cap height घ्यायची आहे आता आपल्याला इथं 3 इंच. 3 इंचावरती एक लायनिंग ओढून घेतलेली आहे. इथं तुम्ही सिंगल बाही कट करू शकता, काही अडचण नाही. इथं मी जसे 4 ब्लाऊज घेतले, माझ्या आता बाही कटिंगला 8 लेअर आहेत. 8 लेअरमध्ये ना कातर पण आपली चांगली पाहिजे तर ते ब्लाऊज कट होतात. दंडघेर होता 12.5, 12.5च्या निम्म इथं 6.25 इंच. मी दंडघेर टाकून घेतला, 2 इंच शिलाई मार्जिन वाढवून घेतलं. आता मला घ्यायचं होतं माप मुंडाघेराचं. तर मी जसं तुम्हाला कायम सांगते, ब्लाऊजच्या मापावरून मुंडाघेर मोजा. जर कस्टमरला हा ब्लाऊज व्यवस्थित बसत आहे तर आपल्याला मुंडाघेर हा मापाच्या ब्लाऊजवरून मोजायचा आहे, म्हणजे आपलंही माप हे व्यवस्थित आहे. मुंडाघेर होता आपला 7.5 इंच प्लस 2 इंच शिलाई मार्जिन, याच्या निम्म घ्यायचं. आता मुंडाघेराच्या निम्म घेतलं आणि अशा पद्धतीने बॉक्स काढला. आता जे फिटिंगचं मार्जिन आहे ते सगळ्यात पहिलं मी पट्टीने ओढून घेतलं. आता जी बॉक्स काढला तिथून 1 इंच आणि परत एक 0.75 इंचावर मार्क केलं आणि जिथून राऊंड द्यायचा आहे तिथं 1 इंच, अशा पद्धतीने हा बाहीचा शेप देऊन घेतला आणि आतलाही खोल भागाचा शेप देऊन घेतला. इथे संपूर्ण बाही आपली तयार झाली. अगदी एकच मिनिटाचं काम होतं.
आणि एका मिनिटामध्ये आपण चारही बाह्या कट करून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता कातरला मात्र धार पाहिजे. तर अशा पद्धतीने तुम्ही दोन दोन बाह्यासुद्धा कट करू शकतात, कारण की इथं 8 लेअर झालं, थोडंसं कठीण जातंय, तर आपण इथं करूनच घेतलंय. आता इथे त्याच्यानंतर आतला खोल भाग आपण इथं कट करून घेतला. आपली बाही तयार आहे. कट लावून घ्यायचा मधल्या सेंटरला. तुम्ही जो आपला जो मुंडा आहे तो पण आहे, तो पण तुम्ही इथं कट लावून घेऊ शकता. बघू शकता चारही बाह्या एकसोबत तयार. आता घेऊ आपण blouse cutting करून. तर इथं बघू शकता ब्लाऊजही मी 4 एकमेकांवरती ठेवून घेतलेत. 14.5 इंच उंची आहे, 14.5 इंच प्लस 1 इंच मी ॲड करून घेतलं, 15.5 इंचावर मार्किंग करून घेतलं. सगळ्यात पहिलं आपल्याला घ्यायचं आहे शोल्डर. शोल्डर मी घेतलं 6 इंच 38 साईजसाठी. मुंढा उंची 6 इंच ठेवलेली आहे. गळा रुंदी शोल्डर पट्टी 2.5 इंच प्लस अर्धा इंच 3 इंचावर मार्क केलं आणि जी मुंढा उंचीची लाईन आता आखली ती 6 इंचावर. छातीचा चौथा भाग आहे 38 इंच, 38 इंचाचा चौथा भाग येतो आपला 9.5 इंच. 9.5 इंचामध्ये आपण 2 इंच शिलाई मार्जिन ॲड करून घ्यायचं. 11.5 इंचावर मी मार्किंग करून लायनिंग ओढून घेतलेली आहे. आता जी आपण इथं मुंडा उंची घेतली त्याचा मधला सेंटर काढायचा, इथलाही मधला सेंटर काढायचा आणि या पद्धतीने आपल्याला मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा. अशा पद्धतीने तुम्ही जर मोंढा राऊंड मोजलेला असेल तर मोंढा राऊंड पण तुम्ही या पद्धतीने मोजून घ्यायचा आणि या पद्धतीने थोडा खाली हलका शेप देऊन घ्यायचा. तर आपली इथं बॅक पार्ट तयार आहे. आता आपण बॅक पार्ट सगळ्यात पहिलं कट करून घेऊ आणि त्याच्यानंतर आपल्याला फ्रंट पार्ट मग कटिंग करायला सोपं जाईल. आपलं ब्लाऊज आहे 4 tucks. 4 टक्सचे आहेत 4 ब्लाऊज जे मला स्टिच करायचे आहेत. झालेच तर मी त्याचा स्टिचिंगचा पण व्हिडिओ नक्कीच शेअर करेल. अशा पद्धतीने आता आपलं कटिंग झालं. त्याच्यापैकी एकच पार्ट घेणार आहे मी, एवढे 4-4 पार्ट घ्यायची आपल्याला गरज नाही आहे. एका पार्टवरून आपण चारही पार्ट आखून घेऊ. या पद्धतीने ठेवून घेतला, कारण की बाही आपली अगोदरच कट झालेली आहे. जर तुम्हाला हाफ बाही कट करायची असेल तर मग तुम्ही तुमच्या उंचीनुसार साईजनुसार उरल तेवढा अस्तरवरती तुम्ही हे बाहीसुद्धा एका अस्तरामध्ये काढू शकतात. इथे आपण जसाच्या तसा पार्ट आखून घ्यायचा. मी जसा ठेवला आहे तसाच तुम्ही पण ठेवू शकता किंवा तुम्हाला जसं ॲडजस्टमेंट करता येईल त्या पद्धतीने. गळा रुंदीचं मार्किंग करायला अजिबात विसरायचं नाही. आता आपल्याला इथे काय करायचं आहे, हा पार्ट साईडला काढून घ्यायचा. सगळ्यात पहिला आपल्याला काय करायचं आहे तर इथं तुम्ही जो मुंढा आहे तो सगळ्यात पहिलं क्लिअर करून घ्यायचा आहे.
बघा, कारण की तो बॅक पार्टचा आहे, आपल्याला फ्रंट पार्टचा घ्यायचा आहे, तर असा आतमधून खोल आकारामध्ये देऊन घ्यायचा. तो दिल्यानंतर गळा सगळ्यात महत्त्वाचा मी 7 इंचावर टाकला, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आणि गोल गळ्याचा शेप देऊन घ्यायचा. तुम्हाला वाटलं मला पानगळा घ्यायचा आहे तर पानगळा घ्या, काही अडचण नाही. आता इथं टाकायचा आहे छातीचा 10वा भाग. बघा 38 छाती आहे, मी 4 इंचावर मार्क केलेला आहे, 3.8 येतं, पण आपण 4 इंचावर मार्क केलं, पाऊण पाऊण इंचाचं अंतर घेतलं. याने तुमच्या ब्लाऊजला पफ हा खूप छान येईल. आणि वरच्या साईडलाही मी 3.75 इंचावरती एक पॉईंट घेतला. आता सरळ लाईन आखून या पद्धतीने हा एक tucks मारून घेतला. आता बाकीचे टक्सही आपण मारून घेणार आहे. तर ते बाकीचे tucks जे आहेत ना ते आता 1.5-1.5 इंचावर टाकायचे 2 tucks. आणि त्याच्यानंतर हा जो वरचा tucks आहे हा 2.5 इंचावर टाकायचा आहे. सर्व टक्सला अर्धा अर्धा इंचाचं मार्जिन द्यायचं आहे आपल्याला स्टिचिंग करायला या पद्धतीने. मार्जिन दिल्यानंतर आता साईडने आपल्याला हे वाढवून घ्यावा लागणार. स्टिचिंग केल्यानंतर हे कमी पडतं, तर साईडने मी 1 इंच 0.75 इंच वाढवून घेतलेलं आहे फिटिंगच्या साईडला, वरच्या साईडलाही अर्धा इंच वाढवून घेतलं आणि या पद्धतीने पॉईंट जोडून घेतला. तिकडून तुम्हाला जी मी आत्ता लाईन मारली ती आपण हुकलूक पट्टीच्या साईडने तिकडंही आपण अर्धा इंच वाढवलं आणि खालच्या साईडने सुद्धा अर्धा इंच वाढवून घेतलं. आता हे वाढवलेलं संपूर्ण आपण इथं या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. जो गळा आहे तिकडे मी काहीच वाढवलं नाही, पण तुम्हाला वाढवायचं असेल तर तुम्ही वाढवू शकता, काही अडचण नाही. साईडने संपूर्ण अर्धा इंच हे मार्जिन वाढवू शकता, पण मी वाढवलेलं नाही. गळा जास्त पसरट व्हायला नको त्यासाठी मी इथं काहीच वाढवलं नाही गळ्याच्या साईडने. फक्त आपण जो खालून tucks मारलेला आहे तो आपला व्यवस्थित 1.5 इंचाचा तयार व्हावा त्यासाठी आपण इथं मारून घेतलं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.